बायकोच्या हातात कारभार का नसावा? एक सत्य ज्याने हजारो घर वाचले. बघा, प्रत्येक घरात एक वाक्य हमखास ऐकायला येतं, बायकोच्या हातात कारभार गेला की घर बुडालं. हे वाक्य इतकं प्रसिद्ध झालं की अनेक पुरुष ते सत्य समजतात आणि अनेक बायका ते ऐकून मनातल्या मनात तुटतात. पण खरंच का बायको कारभार सांभाळली की घर बुडतं का? की मग कारभार न समजणाऱ्या माणसाची अहंकाराची भीती असते? आज आपण या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, विचारांनी, उदाहरणांनी आणि एक सत्यकथेने जे तुमचं मन हादरवले. बघा, पहिली गोष्ट म्हणजे कारभार म्हणजे नक्की काय? काहींना वाटतं की कारभार म्हणजे पैसा, बँक, निर्णय. पण खरी गोष्ट अशी आहे की कारभार म्हणजे विश्वासाचं व्यवस्थापन. ज्या घरात विश्वास आहे ते घर कधीच ढासळत नाही. कारभार कुणाच्याही हातात असो, पण आजच्या समाजात काय घडतंय की माणूस लग्नानंतर बायकोला प्रेम देतो पण विश्वास नाही. तिला जबाबदारी देतो पण अधिकार नाही देत. आणि मग चुकल्यावर म्हणतो की तिच्यामुळे घर बुडालं. कधी विचार करा, घर चालवणं म्हणजे केवळ पैशाचं गणित नाही, ते भावनांचं, समजुतीचं आणि संयमाचं समीकरण आहे. ज्या बायका रोज दहा गोष्टी जपतात, मुलांचं शिक्षण, घराचं बजेट, सासरचा सन्मान आणि पतीचा आदर, त्या जर कारभार सांभाळू शकतात तर बुडवूही शकतात का? प्रश्न कारभाराचा नाही, प्रश्न आहे एकमेकांवर विश्वास ठेवण्याचा. एक चांगली गोष्ट इथे सांगितलेली आहे की बघा, एक घर होतं, सतीश आणि प्रिया, दहा वर्षाचं लग्न, दोन मुलं आणि एक सुंदर संसार. सतीश रोज कामावरून दमून यायचा आणि सगळं आर्थिक गणित स्वतःच हातात ठेवत होता. बायको काही विचारलं तरी त्याचं उत्तर ठरलेलं, तुला हे कळणार नाही, हे पुरुषांचं काम आहे. प्रिया शांत राहायची, तिला दुःख व्हायचं, पण ती घरासाठी गप्प राहायची. एक दिवस सतीश आजारी पडला, महिनाभर बिछाण्यावर. Bank, E M I, bill सर्व थांबलं आणि त्या क्षणी बायकोने कारभार हाती घेतला.
तिने सगळं नीट पाहिलं, खर्च कमी केला, डॉक्टरांची व्यवस्था केली आणि घरातल्या सगळ्यांना साथ दिली. महिन्यानंतर सतीश ठीक झाले आणि त्याने पाहिलं की घर चाललेलं आहे, नीट, स्थिर आणि प्रेमाने. त्या दिवशी पहिल्यांदा त्याने बायकोकडे पाहून म्हटलं की मला वाटलं होतं तुझ्या हातात कारभार दिला तर मी कमी होईल, पण खरं म्हणजे तू माझं घर वाचवलंस. त्या दिवसानंतर सतीश आणि प्रिया दोघे मिळून निर्णय घ्यायला लागले. एकाने कमवायचं, दुसरीने जपायचं आणि घर फुलायला लागलं. ही कथा हजारो घरांची. फरक फक्त एवढाच की काही सतीश अजूनही अहंकार सोडायला तयार नाही. मग मित्रांनो, बायकोच्या हातात कारभार का नसावा हा प्रश्न विचारण्याऐवजी आपण दोघं मिळून कारभार कसा सांभाळू हा प्रश्न विचारायची वेळ आली आहे. कारण संसार म्हणजे स्पर्धा नाही, सहकार्य आहे. कारभाराचा ताबा नव्हे, विश्वासाचं वाटप आहे. ज्या बायका घर सांभाळतात त्या कमकुवत नाहीत, त्या घराची कणा आहे. आणि ज्या पतींना त्या कणांची किंमत कळते त्यांचं आयुष्य कधीच ढासळत नाही. शेवटी लक्षात ठेवा, घर हे त्या दोघांचं असतं. एकाने ते कमवायचं आणि दुसऱ्याने ते जपायचं, तेव्हाच घर नव्हे, एक सुंदर आयुष्य तयार होतं. बघा, बायकोला कारभार देऊ नका म्हणणारे लोक आधी तिच्यावर विश्वास ठेवायला शिका. कारण जिथं स्त्रीचं मन जिंकलं जातं तिथं घर नाही, स्वर्ग निर्माण नक्कीच होतं.